तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
अशोक सहकारी साखर कारखाना लिमिटेड अशोकनगर यांचा सर्वधर्मीय अशोकनगर येथील स्मशानभूमीचे जमीन बळकवण्याचा प्रयत्न हाणून पाडला. अशोकनगर येथे मराठी शाळेजवळील सर्वधर्मीय लोकांसाठी स्मशानभूमी व कब्रस्तान असून या जागेवर अशोक कारखान्यांनी डोळा ठेवून सदरील जागा बळकवण्यासाठी तार कंपाऊंड केले होते. सदरील बाब गावातील जागरूक नागरिक विलास जाधव, भीमशक्ती जिल्हा कार्याध्यक्ष व भागचंद नवगिरे, मातंग अस्मिता जिल्हाध्यक्ष यांच्या लक्षात आल्याने यांनी तात्काळ ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना याबाबत विचारणा केली की सदरील जागा ग्रामपंचायत मालकीची असून अशोक कारखान्याला भाडेतत्वावर अथवा अन्य विकास कामाकरिता दिली आहे का? त्यावेळी त्यांनी स्पष्ट केले की अशोक कारखाना प्रशासनाने कोणती ना ना हरकत अथवा परवानगी घेतलेली नाही. यावरूनच स्पष्ट होते की सदरील जागा बळकवण्याचा प्रयत्न कारखाना प्रशासनाकडून होत असून या अगोदर देखील निपाणी वडगाव ग्रामपंचायतच्या पाझर तलावातून अहोरात्र पाण्याची चोरी कारखाना प्रशासन करत आहे. निरीक्षण केले असता लक्षात आले. याबाबत ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये सदरील विषयावर चर्चा करण्यात आली असून योग्य ती कारवाई करण्यासाठी कारखाना प्रशासनाला नोटीस काढण्यात येईल असे आश्वासन प्रशासकीय अधिकारी व सरपंच यांनी दिले. तसेच यापूर्वी केलेले तार कंपाऊंड व पाण्याच्या मोटरी सर्व काढून घेण्याबाबत कारखाना प्रशासनाला आदेश दिले जाणार आहेत असे सर्व सदस्यांनी मासिक मीटिंगमध्ये ठरवण्यात आले आहे.
जबाबदारी, न्याय.